काल्याचं कीर्तन झालं महाराज आणि तिथल्या एक मिलिटरी मॅनचा सत्कार केला आणि त्याच्या आई वडिलाचा केला. त्याला मी आरती झाली आणि विचारलं, का रे, मिलिटरीमध्ये असताना काही घडलं का? तुझा गावकऱ्यांना का सत्कार केला? गावात एकटेच? नाही महाराज, आमच्या गावात आम्ही रिटायर छत्तीस मिलिटरी मॅन आहेत. तुझा का आज सत्कार केला? महाराज, मी बाँड्रीवर असताना, बाळू नाव आहे त्याचं, एक घटना अशी घडली महाराज, अचानक बाँड्रीवर अंधधुंद गोळीबार चालू झाला. आम्ही तीन जवान होतो महाराज, पंधरा फुटाच्या अंतरावर होतो, पंधरा वीस पंधरा वीस फुटावर आम्ही तिघं होतो. मोठ्या दगडाच्या बाजूला उभारून आम्ही अंधधुंद दुश्मनाशी लढा देत होतो, संरक्षण बाउंड्रीचं करत होतो. पण महाराज, कवटेपिरांचा एक जवान, सांगली कोल्हापूर रोडवर कवटेपिरान आहे आणि तिथला कवटेपिरांचा एक जवान अचानक एक सोळा मिनिटानंतर एक गोळी अशी आली की त्याच्या बगलेला चाकून गेली. त्यानं आवाज दिला, बाळू, माझ्या बगलेला गोळी चाकून गेली आहे. तिथून पुढं तो बाउंड्रीचं संरक्षणच करत होता, पण अडीच तीन मिनिटानंतर एक गोळी अशी आली की त्या कवटेपिरांच्या जवानाच्या छातीला लागली आणि तो शहीद झाला. तिथून पुढं नऊ मिनिट या दोघांनीच त्या बाउंड्रीचं संरक्षण केलं, समोरच्या जवानाला मारून टाकलं आणि मग रक्ताच्या थारोळ्यात लोळलेल्या आपल्या जवानाकड दोघं आले, मांडीवर घेतलं. पण मी सांगतो काय तुम्हाला, तिथल्या आपल्या मेन साहेबाला कल्पना दिली, आपला एक कवटे पिरांचा जवान शहीद झालाय. पण का सोळा मिनिट युद्ध चाललं असताना गोळी चाकून गेली तरी पुढचे अडीच तीन मिनिटं दुश्मनाशी लढा देत राहिला. आपल्या सोबतचा मित्र, आपला जवान शहीद झालाय, तो रक्ताच्या थारोळ्यात लोळतोय, तरी दोन्ही जवानाने नऊ मिनिट दुश्मनाशी लढतच राहिले. हे जीवन जगणं आहे, हे हे जीवन जगणं आहे. अरे एवढंच नाही आहे, माझ्या मोबाईल मधली क्लिप दाखवतो तुम्हाला, तुम्ही यूट्यूबवर सर्च करून बघा. छत्तीसगडच्या पोलिसाने दोन हजार नऊ ला एक क्लिप अशी जाहीर केली आहे की एक नेमत मुलगी आहे, त्या मिलिटरी मॅनला मुलगी झाली, तो गावाकडे येणार आहे, मुलगी सोळा महिन्याची आहे, तीस दिवसाची रजा काढली आणि आल्यानंतर तीस दिवस त्या मुलीच्या जवळ राहिला. खूप दिवसानं आलाय, सोळा महिन्यानंतर त्यानं मुलगीचा चेहरा बघितलेला आहे.
त्या लेकराशी खेळत राहिला, कुटुंबात राहिला. पंचवीसाव्या दिवशी तो पुन्हा ड्युटीला रुजू होण्यासाठी चालला. त्यावेळेला ती मुलगी थोडा थोडा पाऊल टाकत होती. पण बाप जाणारे नेमते लेकरं खूप हुशार असतात. लेकरू रांगत रांगत बापाच्या बुटाजवळ गेलं. तुम्ही बघा, त्या बुटापाशी बसलं. बाप निघालाय. बापाच्या लक्षात आलं, लेकरू याच्यातून आपल्याला अडवतोय. बापाने लेकीच्या बगलेत हात घातला, लेकीची दोन्ही पाये त्या बुटात घातली महाराज. आणि बुटात घालून लेकराच्या डोक्यावर हात ठेवून म्हणला, ताई तुलाही माझ्या पाठीमागे एक ना एक दिवस देशाची सेवा करायची आहे. महाराज तो गेला. रिटायर व्हायला त्याचे फक्त एकोणचाळीस दिवस राहिले. दिवाळीचा प्रसंग आहे, पण तो बाउंड्रीवर शहीद झाला. छत्तीसगडच्या पोलिसाने सांगितलं, मुलगी त्यावेळेला सात वर्षाची आहे. तो जवान आला नाही, त्याची बॉडी गावाकडे आली, त्याला चितेवर ठेवलं. अग्नी देताना तिची आई आणि सात वर्षाची मुलगी अग्नी देताने बापाच्या चितेला बोलू लागली, बाबा घरात भिंतीवर फोटो अडकवलेला आहे, तुम्ही माझ्या बगलेत हात घालून मला लहानपणी त्या बुटात पाय घातले ना बाबा. तो प्रसंग भिंतीवरचा फोटो बघून आई मला सांगत होती, बाबा बाबा आज तुमच्या धगधगत्या चितेची शपथ घेऊन सांगते बाबा, तुमची ताई तुमच्या पाठीमागे तुम्ही सांगितलेल्या बुटामध्ये पाय घालून या देशाची सेवा केल्याशिवाय राहणार नाहीये, हे सत्य आहे. म्हणून आजही पंधरा ऑगस्ट आला, सव्वीस जानेवारी आली की महाराज लता दिदीचं गाणं ऐकल्यावर फक्त देशभक्ती आठवू नका, फक्त सप्ताहाला तेवढ्या पुरतं परमार्थ आठवू नका, नित्य नवा दिवस.
भारत माता की जीवन चांगलं.